माननीय आमदार संजयजी कुटे साहेब यांना विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं.
डिडवानीजी पण स्वागत करतील अशी त्यांना विनंती करतो. चला, अजून कोणी राहिले असतील तर बघा. आमच्या खालच्या लोकांना स्वागताची संधी नाही आहे, पण तुमचं जेवढं प्रेम आहे ते स्वागतापेक्षाही भारी आहे. आपल्या या माझी विनंती आहे, बघा काय होतं की एक छोटी सभा जी आहे ना, छोटी सभा ती परवाला झाली, मला वाटतं परवाला झाली एक सभा इथं, एक छोटी सभा झाली. म्हणजे आपल्या त्या कोपऱ्यामध्ये जे 5-10 हजार लोक उभे आहेत त्या कोपऱ्यामध्ये, ते तिकडे नजर जात नाही त्या फोटोच्या मागे, तर तेवढी ती सभा होती. म्हणून माझी विनंती आहे की जरा अजून या आतमध्ये जास्त कोपऱ्यामध्ये जाऊ नका. चला आता स्वागत जरा हे करा, आता खूप झाले स्वागत, खूप झाले आता, कारण लोक फार लांबून आलेले आहेत, 5 वाजतापासून इथं आहेत, त्यांना आपल्याला लवकर घरी सुरक्षित पाठवायचं आहे. त्यामुळे आता वेळ न दवडता आता स्वागत समारंभाचा कार्यक्रम हा आता इथं बंद करण्यात आलेला आहे. आता सगळे स्वागत डिडवानींचं झाल्यानंतर सगळ्यांचे संपलेले आहेत. चला, thank you. आजच्या या मी एक सुरुवातीला सांगतो, जिथं त्या गॅपमध्ये 5-10 हजार लोक आहेत तेवढी सभा परवाच्या दिवशी झाली. जेवढे आपल्या एका कोपऱ्यामध्ये लोक आहेत ना, त्या कोपऱ्यामध्ये बस उभे, हात द्या रे बाबा तिथून बाहेरचे, ते बघा, तर तेवढी सभा ही परवाची सभा झाली. ते जर आतमध्ये आले तर किती सभा मोठी आहे हे लक्षात येईल. म्हणून आजच्या या आपले लोकप्रिय खासदार आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या प्रचारार्थ निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जी सभा होत आहे, या सभेला उपस्थित या महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे ज्यांनी व्हिजन या महाराष्ट्राला मागच्या 5 वर्षात दिलं, 2014 ते 19 मध्ये जे ध्येय गाठण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असतात, असे आपले सर्वांचे लाडके आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय नीलमताई गोरे, आदरणीय आपले जिल्ह्याचे आणि आपले सर्वांचे नेते आदरणीय शिंगणे साहेब, सर्व माननीय सन्माननीय आमदार, सर्व पदाधिकारी, आदरणीय मंच व उपस्थित ज्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर निष्ठेवर, मेहनतीवर, त्यागावर ही निवडणूक आपण 100% मोठ्या लीडनं जिंकणार असे माझे बहादर सगळे महायुतीचे कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो. एक बघा, ही निवडणूक जी आहे ना, आम्ही स्टेजवर जे बसलेले नेते आहेत हे आम्ही फक्त तुम्हाला दिशा देऊ शकतो, मार्गदर्शन करू शकतो, पण खऱ्या अर्थानं बूथवर तलवार घेऊन लढणारा जो मावळा आहे तो आज खाली बसलेला आहे. तोच खऱ्या अर्थाने निवडणूक जिंकणारा माझा मावळा आहे. मी मावळा शब्द का म्हटलं असेल, का म्हटलं असेल मी मावळा शब्द शिंदे साहेब? कारण आमच्या उद्धव साहेबांना फक्त मर्द मावळा, मर्द मावळा, मर्द मावळा याच्या पलीकडे ते जातच नाही. म्हणजे कोणी बसलेलं आता बिचारे सगळेजण काम करतात हो, आणि आमचे उद्धव साहेब कधीच रस्त्यावर उतरत नाहीत, मातोश्रीच्या बाहेर जात नाही, पण कोणाच्या जीवावर माझे मर्द मावळे, माझे मर्द मावळे, माझे मर्द मावळे. अरे काय यांच्या भरोश्यावर घरात बसून काम करणार आहे का? या मर्द मावळ्यांच्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावर उतरणारे नेते जे आहेत ते महायुतीचे नेते आहेत की जर माझ्या मर्द मावळ्याला कुठं त्रास झाला तर नेते आमच्या रस्त्यावर असतात. आणि ही काळजी घेणारी महायुतीची आपली सगळी मंडळी आहे. आणि हा जिल्हा तसाही जिजाऊंचा जिल्हा आहे, मा जिजाऊंचा जिल्हा आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं त्या मा जिजाऊंचा जन्म हा जिल्हा आहे. परवाची जी सभा झाली एवढीशी छोटीशी सभा होती साहेब, छोटी सभा होती, पण तू एक आपले सन्मान्य नाव पण माही घ्यायची इच्छा होत नाही, मी कारण सांगेल तुम्हाला. पण तू एका नेत्यानी, जे महायुतीचे नेते स्वतःला समजतात, जे आता पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये आलेले आहेत किंवा स्वतःला समजतात, त्यांनी त्या दिवशी अतिशय खालच्या हीन दर्जामध्ये माननीय मोदीजींवर टीका केली. लायकी तरी आहे का मोदीजींवर बोलण्याची? पण तो मोदीजींवर खालच्या शब्दात टीका केली. आणि हा मा जिजाऊचा जिल्हा आहे, त्यामुळे इथल्या आमच्या वाघीण ज्या आहेत, ज्या जिजाऊ आहेत, ह्या जिजाऊ त्या लायकीच्या ज्या पद्धतीनं ते जे बोललेत, हा जिल्ह्यातली आमची महिला कोणतीही त्यांना सोडणार नाही, त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि तो मतपेटीतूनच आम्ही दाखवून देऊ, मतपेटीतूनच दाखवून देऊ. मला आठवतं 2019ची निवडणूक, 2019च्या निवडणुकीमध्ये याच स्टेजवर माननीय उद्धव साहेब होते. माझं भाषण त्यांच्या पूर्वी झालं, 10 मिनिटाचं भाषण. आणि माननीय देवेंद्रजी तुम्हाला सांगतोय, की त्या 8 ते 10 मिनिटाच्या भाषणामध्ये जे जे मुद्दे घेतलेत, मला आनंद या गोष्टीचा आहे की ते सगळे मुद्दे या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये माननीय शिंदे साहेब आणि देवेंद्रजी साहेब आणि अजित दादा या तिघांनी ते जिल्ह्याचे सगळे मुद्दे सोडवलेत आणि ते त्यांच्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख करणार आहेत. जे मी उद्धवजी समोर बोललो होतो ते 2.5 वर्षात ते एकही मुद्दा गेला नाही पुढे, पण या 1.5-2 वर्षामध्ये सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करायला आला. मोबाईल चार्ज करायला दादा खूप जास्त बोलणार नाही, पण तुम्ही एक पाहिलेला आहे की हा जिल्हा जो आहे हा महायुतीवर प्रेम करणारा जिल्हा आहे. काही अफवा, काही संभ्रम हे काही छोटे मोठ्या घडत असतात, करत असतात. माझी सर्व कार्यकर्त्यांना महायुतीची विनंती आहे की फक्त धनुष्य आणि धनुष्यच, कोणताही संभ्रम, कोणतीही अफवा कोणीही पसरत असेल, कोणाच्या खांद्यावर बंदूक लावून टाकत असेल तरी पण फक्त धनुष्यबाण याच्याशिवाय आपलं चिन्ह इथं कोणतंच नाही, एवढं ध्यानात ठेवावं. आणि ते एवढ्यासाठीच सांगतो मित्रांनो की 2019 मध्ये ज्या पद्धतीनं आपल्या भारतीय जनता पार्टी सोबत आणि त्यातल्या त्यात विशेषतः जनतेसोबत, ज्या जनतेनं महायुतीला नाही भाजप सेनेच्या युतीला आमदार आणि खासदार निवडून दिलेत, त्यांच्यासोबत आणि जनतेसोबत गद्दारी जर कोणी केली असेल तर त्यावेळेसचे माननीय उद्धव साहेब यांनी गद्दारी केली आणि म्हणून जनतेचा तो अपमान, विश्वासघात याचा बदला घेण्याची आता निवडणूक आहे. आणि परंतु ती चूक कोणी सुधरवली? माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी. जी चूक जी केली होती, जो जनतेसमोर विश्वासघात केला होता, ते सुधारण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं. आणि म्हणून आज आपल्याला त्याचाही बदला घ्यायचा आहे मित्रांनो. आणि शेवटचाच सांगेल, मी जास्त बोलणार नाही, अतिवृष्टी सांगितलं, निश्चितपणे आपले संवेदनशील नेते आहे. मला आठवतं 19ची पुन्हा एक वाक्य, 19च्या निवडणुकीत माने उद्धव साहेब आणि मी बसलो हॉटेलमध्ये, सगळ्या नेते इथं आलेले होते, आम्ही दोघं शेवटी आलो. मला ते विमावर विचारत होते, पीक विमा काय असते, किती भेटला, लोक नाराज आहे म्हणते, पीक विमा एवढा भेटला का तेवढा भेटला, कसं असते याच्यामध्ये. मी त्यांना समजलं, साहेब 14 ते 19 मध्ये माननीय देवेंद्रजी हे मुख्यमंत्री आहेत आणि 14 ते 19 मध्ये जेवढा पीक विमा आमच्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये गेला तेवढा कुठंच गेला नाही. ते म्हणा असं कसं मग शेतकरी नाराज आहेत? म्हटलं असतात बाबा, काही ठिकाणी 7,000 रिस्क घ्यायचं, रिस्क फॅक्टर असते, काही ठिकाणी भेटतो, काही ठिकाणी एखाद्याकडे भेटत नाही, तिथं जर नुकसान झालं त्यांना समजून सांगून आलो.
म्हणे नाही नाही नाही, ते कंपनीचेच चालले. आणि आपण रेकॉर्ड काढा शिंदे साहेब, 2019 ते आपलं हे सरकार येईपर्यंत या 2.5 वर्षामध्ये पीक विमा कंपनीच्या खात्यामध्ये जो फायदा गेला तो 5 ते 6 हजार करोड कंपनीने कमावले, शेतकऱ्यांच्या खिशात आले नाही. आणि माननीय देवेंद्र जेव्हा मुख्यमंत्री होते 110% विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यावेळेस जमा करण्यात आला. आणि म्हणून असे नेते ज्यांनी सरकार चालवलं 2.5 वर्ष, आता अशा नेत्यांसोबत एक बघा की काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. म्हणजे काँग्रेस जेवढी सेक्युलर आहे त्यापेक्षाही जास्त सेक्युलर हे आता उद्धव साहेब झालेले आहेत. आणि म्हणून एवढंच सांगेल की हा बदला घेण्याची वेळ आहे. आणि माझी विनंती तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आहे, शिवसेना राष्ट्रवादीचे तर आहेतच, पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती, नम्र विनंती आहे, हात जोडून एक वेळेस हात वरते करून करा की हा बदला 19चा आपण घेणार आहात की नाही. 19चा बदला घेण्यासाठी 26 तारखेला मनीषानी धनुष्यबाण माननीय प्रतापराव जाधव यांना मत म्हणजेच मोदीजींना मत, आणि विकसित भारत करण्यासाठी, या देशाला कणखर नेतृत्व देण्यासाठी, जगामध्ये पूर्ण युद्धजन्य परिस्थिती असताना त्या परिस्थितीमध्ये संरक्षण खातं चांगल्या प्रकारे मजबूत करण्यासाठी आणि प्रत्येक देशाला नजरेत नजर टाकणारा नेता जर कोणता असेल तर ते मोदी साहेब आहेत. आणि म्हणून प्रतापराव जाधव यांना मत म्हणजेच मोदीजींना मत. आणि एकही बूथवर लग्नाचा दिवस आहे, 26 तारीख आहे, लग्न खूप आहेत. माझ्या सर्व शिस्तप्रिय कार्यकर्त्यांना विनंती आहे की लग्नाला जायच्या पूर्वी एक आणि एक मत आपल्या पेटीमध्ये जाऊन नवरदेवांना पुढे सोडा. आणि जर समजा त्यांनी केलं नाही तर नवरीसोबत लग्न लावू नका देऊ. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.